नमस्कार. यूट्यूबवरील जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण ह्या चॅनलवर नेहमीच वेगळे विषय घेऊन येत असतो आणि आज हा वेगळा विषय असा आहे, तो म्हणजे दुःखद आहे समाजव्यवस्थेच्या दृष्टीने, समाजाच्या चलनवलनाच्या दृष्टीने आवश्यक आहे का मानवीय नातेसंबंध इतक्या खालच्या स्तराला पोचलेत की आता लोकांना आपल्या आप्तजनांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, घरातलं जे कोणी असेल त्यांच्या अंतिम कार्यासाठी सुद्धा वेळ नाही असं म्हणावं लागेल. मित्रांनो, गेले काही वर्ष आपण नवीन नवीन स्टार्ट अप म्हणजे नवीन नवीन छोटे मोठे उद्योग उदयाला आलेले, लोकांनी स्वीकारलेले, चांगलं काम करत असलेले, अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणारे, वार्षिक उलाढाल सातत्याने वाढवणारे असे छोटे छोटे उद्योगधंदे उदयाला आलेले, वाढलेले आपण पाहत आहोत. त्यामुळे स्टार्ट अप सुरू करा. बँकांना सांगण्यात आलेलं आहे, तरुण तरुणांनी स्टार्ट अप सुरू केलं तर त्यांना आर्थिक मदत करायला पुढे या. ती आर्थिक मदत देण्यासाठी जी कागदपत्रांची पूर्तता आहे त्या सगळ्या पूर्तता कमी करा. कमीत कमी कागदपत्रांमध्ये कमीत कमी वेळेत लोकांना कर्ज द्या, तरुणांना कर्ज द्या, जेणेकरून ते नवीन नवीन स्टार्ट अप, नवीन उद्योगधंदे जे काही छोटे मोठे आहेत, लघु असतील, मध्यम असतील, ते सुरू करू शकतील. आता ह्या स्टार्टअपचा बोध घेऊन काही लोकांनी एक नवीन स्टार्ट अप सुरू केलं आहे. ते नवीन स्टार्ट अप काय आहे, तर ते नवीन स्टार्टअपचं म्हणजे आपण आधुनिक झालो आहे त्यामुळे इंग्रजीमध्ये त्याचं नाव असं आहे की funeral management private limited. Funeral management म्हणजे काय, तर अंत्यसंस्कार करण्यासाठी जे नियोजन करावं लागतं, की जी व्यवस्था करावी लागते, ते मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्था करणारी ही एक कंपनी आहे, ती पण खाजगी आहे, मर्यादित आहे. आणि त्याचं कंपनीचं नाव काय त्यांनी ठेवलं आहे, सुखांत अंत्यसंस्कार केंद्र. म्हणजे सुखांत, सुख आणि अंत्य, अंत्यसंस्कार म्हणजे शेवटचे संस्काराचं केंद्र. ह्या स्टार्टअपने अशी जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही आम्हाला 37,500 रुपये भरायचे, आम्ही तुमच्या इथं जे कोणी वारलं आहे ज्याच्यावर अंत्यसंस्कार करायचे त्याच्यासाठी पुजारी उपलब्ध करून देऊ, तिथे डोक्यावरील केस काढावे लागतात अंत्यसंस्कार करण्यासाठी, त्याच्यासाठी न्हावी उपलब्ध करून देऊ, त्याच्यानंतर तुमच्याकडे माणसं नसतील तर खांदेकरी उपलब्ध करून देऊ, 4 खांदेकरी लागतात. त्याच्यानंतर अंत्यसंस्कार म्हणजे तिरडी असेल किंवा तिथं जे सरण रचायचं असेल त्या सगळ्यांसाठी सुद्धा आम्ही व्यवस्था करू. आणि ह्या अंत्यसंस्कार ह्या म्हणजे जी अंत्ययात्रा आहे त्याच्यात रामनामाचा जप करणारे, रामनाम सत्य हे किंवा जे काय म्हणायचं आहे ते म्हणणारे, फुलांची उधळण करणारे अशी सगळी मनुष्यबळ आम्ही पुरवणार आहोत. आणि आम्ही स्वतः ज्या व्यक्तीचं निधन झाले, अंत्यसंस्कार झालेत, त्यांच्या अस्थिकलशाचं सुद्धा विसर्जन करून जे काय आहे ती शेवटची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. तर ह्या यांच्या स्टार्टअपने आत्तापर्यंत 50 लाख रुपयांचं नफा कमवलेला आहे आणि भविष्यात हा स्टार्ट अप किमान 20,000 कोटी रुपयांची उलाढाल करेल असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता सुख अधिक अंत, सुखात अंत जो आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीचं निधन होणं आणि निधनानंतर त्याच्या अंत्यसंस्कार व्यवस्थित होणं ह्याला सुखांत म्हणू शकत नाही आपण, कारण त्या व्यक्तीला माहितीच नसतं की आपला मृत्यू झाल्यानंतर पुढे अंत्यसंस्कार सुखांत झालेत का कसे झालेत. त्यामुळे सुखांत नाव एका अर्थाने योग्य आहे का अयोग्य आहे हे आपण ठरवायचं आहे. सुखांत म्हणजे काय की जेव्हा माझ्या जीवनाची इतिश्री झाली आहे, मी सगळ्या प्रकारचे भोग भोगून, सुखदुःख अनुभवून, समरसून जगून, सगळ्या प्रकारचं धन, सगळ्या प्रकारचं दान धर्म तप करून, सगळी कर्तव्य पार पाडून, आनंदाने खुशीने कुठल्याही आजाराविना वृद्धापकाळाने योग्य वेळी डोळे मिटून घेतलेले आहेत आणि कुठल्याही वेदना पीडा सहन न करता माझे प्राण सहज निघून गेलेले आहेत. कुणालाही शोक नाही, दुःख नाही आणि सगळे सगळे असे म्हणतायत की ह्यांनी सगळं जीवन जगून योग्य वेळी आपला देह ठेवलेला आहे आणि कुठलंही कर्तव्य काम मागे ठेवलेलं नाही, दान धर्म तप केलेलं आहे. ते झालं सुखांत. आता ते सुखांत आपण भावनिक आणि पुण्यवाचन ह्या अर्थाने बोलत आहोत. आणि हे जे सुखांत म्हणतायत ते भौतिक अंगाने आहेत. म्हणजे एकदा देहातले राम निघून गेल्यानंतर आम्ही जे अंत्यसंस्कार करणार आहोत ते सुखांत काय आहे, कारण तुम्हाला आम्ही तोशीच पडू देणार नाही. तुम्ही 37,500 रुपये दिले की आम्ही सगळी सेवा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, अस्थिंचं सुद्धा विसर्जन करून देणार आहोत. म्हणून यांनी सुखांत असं नाव दिलंय. तर हा विषय घेऊन येण्याचं कारण काय, तर आता कोणाला कोणासाठी वेळ उरलेला नाही आहे. लोक अंत्यसंस्काराला गेले तरी म्हणतात लवकर उरका, जायचंय निघायचंय. त्यामुळे रुग्णालयातून कोणी आलं असेल किंवा अपघात झाला, काही दुःखद घटना घडली, पोस्टमार्टमला बॉडी गेलेली असेल, तिकडून आलं की लोक ॲम्ब्युलन्स असेल किंवा पुष्पक नावाचं जी महानगरपालिका बस सेवा पुरवते ते असेल, थेट अंत्यसंस्कार करून अंत्यसंस्कार केंद्रात घेऊन जातात. विद्युत दाहिन्या आहेत, लाकडं पुरवणारे तिथे सगळे लोक आहेत, ते सगळं तिथं पुरवतात. तुम्ही लाकडांमध्ये अंत्यसंस्कार करा, चिता रचून, गौऱ्या रचून किंवा विद्युत दाहिनीत द्या, सगळ्या सेवा उपलब्ध आहेत. कुणाला कुणासाठी थांबायला वेळ नाही. लेकी बाळी, सुना, नातवंडे, जावई हे अमेरिकेत असतील तर ते तिथूनच फोन करतात. जे कोणी त्यांचे आई बाबा, काका काकू आहेत ते वृद्धाश्रमात आहेत, तुम्ही परस्पर सगळे अंत्यसंस्कार करा, ते ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करतायत. त्यामुळे नातेसंबंधांना किंमत उरलेली नाही आहे. त्यामुळे ह्या स्टार्टअपला मागणी वाढत जाणार आहे. कारण कुणाला कुणाकडं जायला वेळ नाही, नातेसंबंध जोपासायला वेळ नाही, जिव्हाळा नाही, आत्मीयता नाही, तळमळ नाही, तगमग नाही, प्रेम नाही. त्यामुळे कोण कुणाकडं जाणार कसं? आणि अंत्यसंस्कार असेल, तिरडी बांधणं असेल, ह्या गोष्टी दिवसेंदिवस ही करणारी माणसं दुर्मिळ होत चाललीत. ही माहीत असणारी माणसं आता नाहीतच जवळपास. खांदेकरी असेल, विसावा असेल, दोन ठिकाणी चुलीवर केलेला भात त्या मृतदेहासाठी पुढच्या प्रवासासाठी काय घास वगैरे ठेवणं असेल किंवा पाणी धरणं असेल, पाणी देणं असेल, माठाला 7 ठिकाणी छिद्र पाडणं असेल, प्रदक्षिणा घालणं म्हणजे फेऱ्या घालणं असेल, काही काही आता ह्या गोष्टींचा फार सोस, फार गांभीर्य, फार पालन राहिलेलं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे सुखांत नावाचा स्टार्ट अप हा निर्माण होणं, त्याने स्थिरता प्राप्त करणं आणि चांगला धंदा करणं यात हित आहे, अहित आहे, चांगलेपणा आहे, वाईटपणा आहे किंवा समाजाच्या अधपतनाचं, समाज नैतिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, मानवी जाणीवा आणि संवेदनादृष्ट्या, आपसातील नातेसंबंधदृष्ट्या, जैविक संबंधदृष्ट्या, त्याच्यानंतर आपले जे जैविक नातेसंबंध आहेत किंवा रक्ताची जी ओढ आहे त्या दृष्टीने सगळा माणूस कोरडा, निष्पर्ण आणि अत्यंत तुटक, वेगळा वेगळा असा होत चाललेला आहे. हे समाज व्यवस्थेसाठी घातक आहे का पोषक प्रेरक आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. माझ्या दृष्टीने हे वाईट आहे, हे अत्यंत वाईट आहे. ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्यांच्यासोबत आपण लहानाचे मोठं झालो, वाढलो, ते काका काकू, आई बाबा, मामा मामी, आत्या मामा, भावंड मोठी जी कोणी असतील स्त्री पुरुष, त्यांच्याबद्दल आपल्याला वेळ नाही. आपण त्यांना शेवटचा नमस्कारसुद्धा करू शकत नाही. हे वाईट आहे. हे थांबवता आलं तर आपण थांबवण्याचा प्रयत्न करायला हवा आणि माणूस म्हणून आपलं हे शेवटचं कर्तव्य योग्य रीतीने पार पाडण्यासाठी दक्ष राहायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ह्या अनवट वाटेवरील वाटसरू व्हा आणि पुढे पुढे आमच्यासोबत अशा विषयांचं चिंतन करण्यासाठी, विचार करण्यासाठी एकत्र व्हा. या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.